ज्या सुटतील त्या सुटतील, आम्ही असं म्हणत नाही आहोत त्या ह्याच्यामध्ये, परंतु पहिल्यांदा त्यांचा तिढा सुटल्याशिवाय आमच्याबरोबरचा तिढा सुटत नाही.
साहेब, वंचितची किती जागेंसाठी मागणी आहे आणि इतर पक्ष जे आहेत त्यांच्या किती जागेसाठी मागणी आहे, म्हणजे शिवसेना, NCP, Congress?
जे आता त्याच्यामध्ये असणारं जे काही मला माहिती मिळालेल्याप्रमाणे 22, 18, 9 असं फिगर वाईज ब्रेकअप झाले असं त्या ठिकाणी दिसते. पण त्याच्यापैकी 15 जागेंवरती भांडणं आहेत त्या ह्याच्यामध्ये, <clears throat> त्याच्यामुळे तो रिझॉल्व्ह होत नाही तोपर्यंत हे जे फिगर्स आलेले आहेत ते खरे आहेत असं धरायला हरकत, म्हणजे ते खरे आहेत असं मी मानत नाही.
आणि वंचितची किती जागेंसाठी मागणी आहे?
तुम्ही सर.
अजून त्यांचं
22, 18, 9चा फॉर्म्युला जर ठरवायचा असेल अजून तर.
रिझॉल्व्ह झाल्यानंतर मग आम्ही आमचे कार्ड्स ओपन करू, not before that.
Sir, तुम्ही.
10 जागेंवरती काँग्रेस आणि शिवसेना यांच्यामधली असणारी डिफरन्सेस आहेत. 5 जागा अशी आहेत की ज्याच्यामध्ये शिवसेना, काँग्रेस आणि NCP यांची अजून डिसाईड व्हायचं आहे. तर एकंदरीत 15 जागा ज्या आहेत त्याच्यावरती त्यांचं असणारं एकमत झालेलं नाही.